सगळ्यात सगळ्यात प्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्र हो, तुम्हाला आजचा मुद्दा सांगतो मी. मित्र हो, मिस्त्री लोकांचं जीवन म्हणजे खूप कठीण आहे मित्र हो, खूप भयानक कठीण आहे.
काम करावं लागतं बंधू.
आहे का? काय म्हणते आपले मित्र?
मतलब ही हातोडी घेऊन.
आहे का? या हातोडी दाखवा होते.
सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळी घरी यायची गॅरंटी नाही राहत.
अरे
कशासाठी? फक्त पोटासाठी.
पहा मित्र, मी सोपं नाही मिस्त्री लोकांचं काम करणं. जे सुतार काम करते ना, फिटर काम मित्र हो, 12-12
ही बिल्डिंगच पहा आता, ही माझ्या हाताने झालेली आहे.
अरे बा.
बिल्डिंग पहा.
मित्र मित्र हो, 8 मजली बिल्डिंग आहे, पूर्ण 8 मजली.
एवढी आहे.
आणि आपल्या मित्रांना जिथं काम केलेलं आहे ते म्हणजे तेवारच्या टावर कोणच्या?
वरच्या टावर उभं राहून. हे दिसतं का हे?
हा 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 अरे बाप रे बाप, पहा मित्र.
याच्यात. काही सेफ्टी नसताना.
काही सेफ्टी राहत नाही मित्र, ना काय सेफ्टी बेल्ट राहतो का चराट काय दावं दुवं काही बांधले नसतं. स्वतःच्या जिम्मेदारीवरती 8-8, 12-12 मजलीवरती नाही सुतार काम लोक नाही का फिटर काम करणारे 6 इंचाच्या तक्त्यावरती काम करतात. आणि आमच्या 6 इंचाच्या आमच्या बंधून सुद्धा केलेलं आहे आणि त्याला माहिती आहे किती रिक्स असतं. वरून खाली कधी पाहिलं मित्र तर डोळे फिरते माणसाचे डोळे, चक्कर येऊन पडायची शक्यता राहते. काही घटना घडायला आहे मित्र. तुम्ही सकाळी कामाला कधी गेले तर संध्याकाळी परत येतान याची काही गॅरंटी नाही, अजिबात नाही.
ते फक्त आपल्या घरच्यासाठी, आपल्या परिवारासाठी काम करतात.
फक्त आपल्या कोणासाठी? आपल्या घरच्यांसाठी आणि आपल्या परिवारासाठी मित्र. सुतार लोकांचं जीवन खूप कठीण आहे मित्र, तुम्हाला खोटं नाही सांगत. आपले मित्रांना अनुभव घेतलेला आहे आणि यांच्या त्या हा स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि काही दुर्घटना अशा घडलेल्या बी त्याच्या डोळ्यात ते त्यांना काम करता करता पाहिलेलं आहे काही लोक.
सांगू नाही शकत, व्यक्त नाही करू शकत.
आहे की नाही? त्याच्यामुळं मित्र हो, मिस्त्री लोकांचं जीवन सोपं नाही आहे. लोकांना वाटतं हो खूप पैसे कमवत असन.
स्ट्रगल
हा. अहो किती जीवावरच आहे राव त्याचं जीवन म्हणजे, खरं सांगा ना तुम्ही, आहे की नाही? इतकं उंच जाणं येणं. हा परत मित्र हो, कधी कधी हो हे ठेकेदार लोक पगारी लवकर टायमावर करत नाही. हा पैशासाठी त्याच्या माग माग लागणं लागतं. काय झालं?
आज वापस कामाला जाणं बंद.
आज डबल वापस कामाला या मित्र.
रविवार असून.
हातोडे हातातच मित्र, आता ते कामाला चालले होते.
आज परिवाराला द्यायची वेळ आहे ना, आज कामाला बोलले ठेकेदार.
पहा मित्र, आज रविवारचा दिवस आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, तरी सुद्धा त्याला कामाला जाणं लागा लागलंय. म्हणजे किती, म्हणजे आहे का, किती मजबुरी आहे. म्हणजे कष्ट केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. आणि मिस्त्री लोकाला तर खूपच मजबुरी, लोक बिलकुल खोटं नाही सांगत, यांचं जीवन खूप कठीण आहे. तर जो कोणी ना मिस्त्री लोकांच्या वारात कधी विचार करत असन गलत बरं का, गलत, तर चांगला विचार करा मित्र आजपासून, कारण यांचं जीवन सोपं नाही आहे, खूप कष्टाचं जीवन आहे.
चांगला विचार. बिल्डिंग पहा.
संघर्ष आहे, एक प्रकारचा संघर्ष. हो ना, दाखवल्या ना त्या बिल्डिंग दाखवल्या, तुम्हाला बी दाखवून देतो या मित्र. का हो, मिस्त्री लोकांचं जीवन कसं आहे?
खूप कठीण जीवन आहे मित्र हो. त्या बाई आमचे छगन बंधू पण इकडे मिस्त्री आहे. त्या बा कसे जीवाच्या हालतायला आज दाढी करायला सुद्धा भेटला नाही वेळ. आज ठेकेदारानं त्याला कामाला बोलवलेलं आहे. हा, ते बाई हे ठेकेदार आहे त्यांचे, म्हणे भाऊला अर्जंट काम आहे, पाण्या पावसाचा दिवस, आज उघडावा आहे जरसाक, तर तुम्ही कामाला चला. तर आज त्याला दाढी करायची होती. त्याचा अवतार पहा, चपला पहा, त्याची कशी परिस्थिती पाहिलं का मिस्त्री लोकांची. तर असं असं आहे मित्र हो. त्याच्यामुळं मिस्त्री लोकांना नाव नका ठेवू, त्याची कदर करा, त्याचे पगार पाणी टायमावर करा. बिचारा याच्या लेकरा बाळ खुश राहतील अहो. आणि <laughs> टाका लावते त्याचं कोणी लोक होते. ठीक आहे, चालेल मित्र हो. आता हे मी माझे दोन शब्द बोलून इथंच संपवतो. तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सप्रेम कडक जय भीम, निळा भडाक.
करा कष्ट.